Kolhapur शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी महापालिकेच्या वतीनं ठिकठिकाणी जलकुंभ उभारले आहेत, पण त्यातील बहुतांश पाणी टाक्यांची प्रचंड दुर्दशा झाली आहे. त्याच्या विरोधात युथ डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि परिखपूल नूतनीकरण समिती 15 ऑगस्ट रोजी आंदोलन करणार आहे.
घरातील नळाला येणारं पाणी थेट धरणातून किंवा नदीतून येत नाही, तर हे पाणी ठिकठिकाणच्या भल्या मोठ्या टाक्यांमध्ये म्हणजेच जलकुंभामध्ये येतं. पण Kolhapur शहरातील बहुसंख्य पाणी टाक्यांची प्रचंड दुर्दशा झाली आहे. वास्तविक हा नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार आहे. Kolhapur शहरातील महापालिकेच्या जलकुंभांची दुरावस्था याबाबत युथ डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि परिखपूल नूतनीकरण समिती सदस्यांनी पाहणी केली. तसंच जल अभियंता हर्षजित घाटगे यांच्याशी चर्चा केली. या चर्चेला महिना उलटला तरी धोकादायक बनलेल्या पाणी टाक्यांबद्दल महापालिकेनं कसलंही पाऊल उचललेलं नाही. आपटेनगर इथली धोकादायक पाणी टाकी उतरवून घेतली जाईल, तर ताराराणी चौकातील पाणी टाकीच्या स्ट्रक्चरल ऑडिटचा अभ्यास सुरू आहे असं जल अभियंत्यांनी सांगितलं होतं. पण प्रत्यक्षात महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचं जलकुंभाकडे दुर्लक्ष आहे. त्यामुळं 15 ऑगस्ट रोजी हातात तिरंगा घेऊन जलकुंभावर चढून आंदोलन केलं जाईल असा इशारा समिती सदस्यांनी दिलाय. राहुल चौधरी, चंद्रकांत कांडेकरी, रतन बांडार, सचिन जाधव, फिरोज शेख, सुनील गायकवाड, बाजीराव कांबळे यांनी Kolhapur आतील पाणी टाक्यांच्या दुरावस्थेविरोधात आंदोलन छेडलं.